अकोले तालुक्यातील दुर्गम भागामध्ये राहणाऱ्या राहीबाईंनी बियाणे संवर्धनाच्या कामातून संपूर्ण देशाचं लक्ष वेधलंय. त्यामुळंच केंद्र शासनाकडून राहीबाईंच्या कार्याचा गौरव होणार आहे. राहीबाईंनी दुर्गम भागामध्ये सेवाभावी वृत्तीनं केलेलं काम नक्कीच दिशादर्शक ठरेल असं सांगून कोंभाळणे आणि परिसराला जोडणारे रस्ते आणि आवश्यक सोयीसुविधांसाठी शासन सर्वतोपरी मदत करेल असं यावेळी प्राध्यापक राम शिंदे यांनी म्हटलंय.
अतिशय ट्रायबल आणि आदिवासी भागामध्ये, दुर्गम भागामध्ये राहीबाई पोपेरेंनी संपूर्ण जिल्ह्याचं, राज्याचं आणि देशाचं लक्ष वेधलं.
अकोले तालुक्यातील कोंभाळणेच्या पोपेरेवाडी येथील बीजमाता राहिबाई पोपेरे यांच्या गावरान बियाणे बँकेच्या आणि घराच्या उद्घाटनावेळी महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांचीही उपस्थिती होती. तर या कार्यक्रमासाठी पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे यांची प्रमुख पाहुणे म्हणून हजेरी होती. सरपंच शांताबाई पोपेरे, भाजपाचे जिल्हा परिषद गटनेते जालिंदर वाघचौरे, तालुका अध्यक्ष सीताराम भांगरे, अशोक भांगरे, जिल्हा परिषद सदस्य किरण लहामटे, सुनीता भांगरे, ज्येष्ठ पत्रकार मिलिंद भागवत, शिवाजी धुमाळ, बाजीराव दराडे, भाऊसाहेब वाघचौरे यांची यावेळी उपस्थिती होती. वीस वर्षांपासून पारंपरिक बियाणे संवर्धनाचं काम मी करतीये. आज तीन हजार महिलांसोबत काम करतीये. पारंपरिक बियाणे संवर्धनासाठी आवश्यक बियाणे बँक आणि घराची अडचण पुण्यातील एका कार्यक्रमात मांडली. महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी माझ्या मागणीची तातडीनं दखल घेत बियाणे बँक आणि घराची उभारणी करून दिली. याबद्दल बीजमाता राहिबाई पोपेरे यांनी सरकारचे आभार मानले. दुर्गम भागामध्ये पारंपरिक बियाणे संवर्धनाच्या कामामुळे राहीबाईंचं नाव जगभर झालं. स्वतःसोबतच परिसरातील महिलांना बरोबर घेऊन राहीबाईंनी केलेलं पारंपरिक बियाणांचं संवर्धन काम हे पथदर्शी आहे, असं यावेळी महसूल मंत्री पाटील यांनी म्हटलं.
सौ राहीबाई सोमा पोपेरे तर त्यांच्या घराचा गृहप्रवेश आणि ज्या बीज बँकेमुळे बीज संवर्धन करण्यामुळे, सांभाळून ठेवण्यामुळे, साठवण्यामुळे त्यांचं नाव आता जगभर झालं. राष्ट्रपतींच्या हस्ते त्यांचा सत्कार व्हायचा. राहीबाईंनी जे काम सुरू केलेलं आहे त्याला खूप खूप शुभेच्छा देतो. सगळ्यांनी मिळून या कामामध्ये मदत केली पाहिजे आणि गावोगाव राहीबाई झाले पाहिजे. म्हणजे गावाच्या विकासासाठी काम करतात, नवीन नवीन शोधतायत, लोकांना तो शोध देत आहेत.
या कार्यक्रमाचं प्रास्ताविक बायप संस्थेचे जतीन साठे यांनी केलं. तर यावेळी शेतकरी, ग्रामस्थ, महिला, युवक यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. Subhash Kharbas, C news Marathi, Akole.